25 साईड त्यांनी बसवलेल्या आहेत लिव्हगार्डच्या आपल्या.
रिक्वेस्ट करेल की तुम्ही कसल्या टाईपचे प्रोजेक्ट्स केले, काय कस्टमरकडनं तुम्हाला शंका यायची, कसं तुम्ही ते थोडं सॉल्व्ह केलं, जर थोडक्यात तुम्ही जर ब्रीफ केलं तर बऱ्याच लोकांना तुम्हाला इथं म्हणजे त्यांना इन्स्पिरेशन मिळेल. Please sir.
ही सगळ्यात जास्त ऑनग्रीडच्या सिस्टीम त्या बसवल्या. त्याच्यामध्ये 78,000 सबसिडीमुळं सगळ्यात जास्त बेनिफिट झालेलं आहे लोकांना. तेवढंच फक्त 78,000 सबसिडीवर जोर देऊन जे कस्टमरला कन्व्हिन्स केले आणि कस्टमर तास ऑलरेडी पहिल्यापासूनच माझ्याकडे होता, फक्त त्यांना एक माझे एक लिफलेट पाठवलं आहे व्हॉट्सॲपला 78,000 सबसिडीचा. आणि तो सबसिडीचा ॲप पाहूनच जे मी एक काही माझ्याकडं मराठीमध्ये एक तयार केलेले एक लिफलेट आहे माझं, जे की भरपूर ज्या साधारण माणसाला ज्याला सोलरच्या बाबतीत थोडी पण माहिती हवी त्यांनी ती लिफलेट जर वाचलं माझं मराठीतलं तर तो 5 मिनिटात तयार होतो. त्याच्यात कारण असं होतं की त्या लिफलेटमध्ये त्याचे जे 39 प्रश्न आहेत जे कस्टमर आपल्याला गेल्यानंतर विचारतो तेच कस्टमरचे 39 प्रश्नाचे उत्तर मी त्या लिफलेटमध्ये लिहिलेत आणि ते लिफलेट मी लोकांना सेंड करायचो. बस, मार्केटिंग माझं तिथे संपायचं. बाकीचं ज्या प्रश्नांचे उत्तर त्याला त्या लिफलेटमध्ये मिळाले आणि त्याच्यामुळे मला फार सोपं झालं. 2 महिन्यात मी 28 साईट पूर्ण करू शकलो आणि सगळ्यात जास्त सपोर्ट मला काकांनी दिला. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जसं साहेबांनी सांगितलं की कस्टमर पैसे देत नाही, बरेचसे कस्टमर 10% 20% तर लई लांबची गोष्ट, ते होतं आणून बसवू नंतर बघू. तर ह्यासाठी सपोर्ट लागत असतो तर ते काका दांडेच करू शकतात, बाकीच्यांचं कोणाचं काम नाही. त्याच्यामुळे त्यांचा सपोर्ट मिळाला म्हणून मी 28 साईड हा पूर्ण करू शकलो. हा टप्पा माझ्यासाठी फार मोठा होता, पण याचा सपोर्ट लय महत्त्वाचा होता आणि ते सगळ्यात जास्त सपोर्ट करलेले काका दांडे साहेब यांच्यामुळेच मी हे पूर्ण करू शकलो. नाही तर माझ्याच्यानी ह्या 28 साईड पूर्ण करणं याची इन्व्हेस्टमेंट जर पाहिली तर ही एवढी मोठी आहे की आत्तापर्यंत पण माझे 28 साईडमधले नाही म्हटलं तरी 30 लाख रुपये येणं आहे. आणि 30 लाख रुपये येणं, ते 30 लाख रुपये एकटा अमोल नाही लावू शकत, ते तर काका दांडे सारखीच मोठी लाखच लावू शकतात. आणि त्यांच्या सपोर्टमुळे ह्या साईड माझे पूर्ण झालेत. सगळ्यात महत्त्वाचं या गोष्टीमध्ये मी लिव्ह गार्डचंच लावण्याचं कारण तुम्हाला सांगतो की मी ऑलरेडी एक मोठी साईड केलेली होती पुण्यामध्ये आणि त्या साईडला मला लिव्ह गार्डकडून जो सपोर्ट मिळाला, माझी 120 किलोवॅटची साईड होती पुण्यामधली एक हॉस्पिटलची, त्या साईडला सपोर्ट फक्त मला लिव्ह गार्डकडून जितका स्पीडने मिळाला त्यामुळे मी लिव्ह गार्डचेच नंतर सगळ्या साईड पूर्ण करू शकलो. भले नगरमध्ये कमी साहेब सपोर्ट भेटला असला लिव्ह गार्डचा आणि आता होईल पुढं असं ते बोलले, त्याच्यामुळे जर असा त्यांच्याकडे सपोर्ट चांगला मिळाला तर नेक्स्ट वीकमध्ये माझं टार्गेट जे आहे, नेक्स्ट मंथमध्ये, सॉरी नेक्स्टमध्ये माझं टार्गेट आहे 75 साईड्स. ऑलरेडी मी आतापर्यंत 50 कस्टमरपर्यंत पोहोचलेलो आहे, त्यातले 50 कस्टमर माझे फायनल होऊ शकतात फक्त आणि फक्त तर यांच्या सपोर्टमुळे. यांचा सपोर्ट किती मिळू शकतो याच्यावर अवलंबून माझे 75 साईड राहतील.
Thank you sir. तर हे बघा, हे आपल्या समोर एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल आहे आणि कंपनीपेक्षा मी तर म्हणेल यांनी ऑन ग्राउंडवर अतिशय कष्ट करून हे काम केलंय. कंपनीला तर फक्त प्रोडक्ट विकायचा असतो, पण ऑन ग्राउंड जेव्हा तुम्ही कस्टमरला वेगवेगळ्या पद्धतीने टॅकल करता, जसं त्यांनी म्हटलं की मी एक लिफलेट बनवलं फक्त आणि ते सबसिडीची एक जाहिरात त्यांनी त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुप ने मार्केटमध्ये स्प्रेड केलं, तर त्यांना ऑटोमॅटिक इन्क्वायरी झाल्या. सो हे एक आपल्यासमोर एक खूप चांगलं उदाहरण आहे की कसं आपण इनोव्हेटिव्ह मार्केटिंगने आपण कस्टमरला अट्रॅक्ट करू शकतो. आणि म्हणजे हे आमच्यासाठी पण खूप नवल आहे की सरांनी ऑलरेडी 30 साईट्स कंप्लीट केलेले आहे आणि पुढे अजून 75 साईट्सचं सरांचं टार्गेट आहे. म्हणजे कुठे ना कुठे ऑन ग्राउंड ते काम करताय आणि यासाठी खरंच सर आम्ही तुमचं हार्दिक अभिनंदन करतो. Congratulation sir.
सगळ्यात आधी तर मी सरांना विनंती करते, काकासाहेब धांडे सर यांनी त्यांचा सत्कार करावा. सर्व टीम त्यांना या अवॉर्ड देऊन त्यांचा सत्कार करत आहे.